जालना शहरातील सुंदरनगर भागात कचऱ्यांचे ढीगच ढीग, पालिकेचे स्वच्छता विभाग करतय काय? आरपीआय जिल्हाध्यक्ष विजय खरात यांचा सवाल. नागरिकांना अंधारातच ठेवायचे होते तर पथदिव्यांवर आणि हायमॅक्सवर लाखो रुपये खर्च का केला? विजय खरात यांची प्रतिक्रिया. लाखो रुपये खर्च करून बसवण्यात आलेले पथदिवे आणि हायमॅक्स कित्येक महिन्यांपासून बंद. सुंदरनगर येथे राबिया मस्जिद समोर कचऱ्याच्या ढिगाराने अख्खा रस्ताच गिळंकृत केला, तरी पण पालिकेच्या स्वच्छता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अद्यापही निदर्शनास आले नाही. जालना शहर महानगरपालिका हद्दीत असलेल्या सुंदरनगर भागामध्ये मागील कित्येक महिन्यांपासून I T I ते सुंदरनगर या मुख्य रस्त्यावरील पथदिवे आणि एक हायमॅक्स बंद आहे. केवळ शोभेची वस्तू बनवण्यासाठी पालिकेने जनतेचे लाखो रुपये खर्च केले का, असा सवाल आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष विजय खरात यांनी केला आहे. सुंदरनगर मुख्य रोडवरील पथदिव्यांवर लाखो रुपये खर्च केले, परंतु ते चालू कोण करणार? ते केवळ शोभेची वस्तू बनवून ठेवली आहे, त्यामुळेच जनतेचा पैसा खर्च केला का, असाही प्रश्न नागरिकांच्या वतीने विचारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका शहरातील कचरा नियमित उचलला जात असल्याचे दावे करत असले तरी सुंदरनगर भागामध्ये अनेक मार्गांवर अनेक परिसरामध्ये कचऱ्यांचे ढीग निर्माण होत आहेत. रस्त्यांवरील कचऱ्याचे साम्राज्य पाहून पालिकेचे दावे फोल ठरत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रामुख्याने रस्त्याच्या लगत असलेले कचऱ्यांचे ढीग स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या वतीने दुर्लक्षित केले जातात. यामुळे सातत्याने कचरा साचून त्याचे मोठमोठ्या ढिगांमध्ये रूपांतरित होते. नंतर या कचऱ्यांच्या ढिगामध्ये भटके जनावरे, कुत्रे यांचा वावर वाढतो आणि या जनावरांमुळे कचरा इतरत्र पसरला जातो आणि सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरत आहे. यामुळे आसपासच्या परिसरामध्ये दुर्गंधी आणि रोगराईचे साव सावट घोंगावत आहे. याबाबत अनेक सामाजिक संघटना तसेच सुज्ञ नागरिक आपापल्या परीने अनेक वेळा पालिकेला तक्रार सुद्धा करत असतात, परंतु पालिकेकडून केवळ आश्वासन दिले जाते, पण कचरा मात्र उचलला जात नाही, असे नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. राबिया मस्जिदच्या समोर अरबी मदरशाच्या बाजूला या कचऱ्यामुळे नागरिकांना रस्त्यावर चालणे सुद्धा मुश्किल झाले आहे. संपूर्ण रस्ताच या कचऱ्याने व्यापून टाकलेला आहे. दुर्गंधीयुक्त वातावरणात रस्ते अडकल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. राबिया मस्जिदच्या बाजूला कचऱ्याच्या ढिगाने अख्खा रस्ताच गिळंकृत केला असल्याचे दिसून येत आहे. तरी पण पालिकेच्या स्वच्छता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अद्यापही निदर्शनास ही बाब आली नसल्याने नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे.
काय समस्या आहे?
सणासुदीच्या या उत्सवामध्ये चंदनझिरा सुंदरनगर ह्या भागातील स्ट्रीट लाईट गेल्या कित्येक दिवसापासून बंद आहेत. त्याचबरोबर जो हमॅक्स लाईट या चौकामध्ये, सुंदरनगरच्या या चौकामध्ये लावण्यात आला होता, हा फक्त काही दिवस चालला आणि तवापासून तर आतापर्यंत तो बंद आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर ह्या सुंदरनगर चंदनझिरा भागाला एम I D C हा एरिया लागून आहे. या येथे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ते येणं जाणं ह्या रस्त्यानं मोठ्या प्रमाणात होतं, तरीही कोणत्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ह्या भागामध्ये घाणीचं साम्राज्य इतकं वाढलंय की या जो मेन रस्ता आहे सुंदरनगरचा, येथे साक्षात एक ढिगारच्या ढिगार इथं साचलेले आहेत. त्याचबरोबर राबिया मस्जिद जी आहे तिच्या समोर आणि अगदी समोर तिथं घाण कचरा साचलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये येथील रहिवासी अतिशय त्रस्त झालेले आहेत आणि ह्या समस्यातून लवकरात लवकर या चंदनझिरा सुंदरनगरच्या रहिवाशांना मुक्तता करावी अशी सर्व गावकरी मंडळीची, इथल्या रहिवाशांची ही इच्छा आहे. ही जे स्ट्रीट लाईट आहे आणि एक हॅमॅक्स आहे, हा लावल्याच्या नंतर फार ते फार एक महिन्याच्या आतमध्येच हे बंद पडलेले. तेव्हापासून यांच्याकडे कोणी दुर्लक्ष के- केलंय, कोणी पाहायला सुद्धा येत नाही आणि आतापर्यंत झालेत पाच ते सहा महिने या अ, पद लाईट जे आहेत, हे स्ट्रीट लाईट हे सर्व बंद आहे.
काय मागणी काय आहे पालिकेकडे?
पालिकेकडे आपली मागणी अशी आहे प्रशासकीयकडे की लवकरात लवकर स्ट्रीट लाईट चालू करून इथलं जे घाणीचं साम्राज्य हे याच्याला दुसरीकडे कुठेतरी याची सु- सुविधा करून देण्यात यावी.
काय नाव आपलं?
विजय शंकर खरात, लोक जिल्हा अध्यक्ष रिपाई.
हमारी समस्या ये है कि ये जो सुंदर नगर का जो रोड है और ये जो राबिया मस्जिद है हमारी यहाँ की, ये राबिया मस्जिद के सामने जो कचरा ऐसा पड़ा क्या जो वो कचरे से जो आगे जाने का हमारे को तो रोड भी दिखता नहीं, वो कचरा के ऊपर से जाना पड़ता रोड पे से, तो समझ में नहीं आ रहा है ये कचरा है क्या रोड है कि क्या है। इसके वजह से यहाँ पे जो देखो तो इतनी बास है, इतने मच्छर है, इतना कुछ है। और जो है तो अभी फ़िलहाल में कैसा हमारे को ऐसा लग रहा है कि यहाँ पे जल्दी से जल्दी ये हो जाना साफ। एक तो अभी आने वाले रमज़ान है, रमज़ान के वास्ते यहाँ नमाज़ वो हो जाती तो मस्जिद में से बाहर निकलो तो सबसे पहले कचरा दिखता। और वो जो नमाज़ को जाना आना है, अभी समझो इधर का ठीक है, पर इधर के जो एरिया के लोग आते तो वो सब बेचारे कचरे पे से आते, कचरे पे से जाते। छोटे छोटे बच्चे हैं, आदमी है, बुजुर्ग है, सब है।
तो अभी कैसा हमारा ये बोलना है प्रशासन को कि जल्दी से जल्दी इसका कुछ निर्णय करो, नहीं तो फिर हमारे को आने वाले कुछ दिनों के बाद जो है तो ना महापालिका में आके उपोषण करना पड़ेगा।
कितने कितने दिनों से पड़े वाला है कचरा?
ये कई दिनों से पड़े हुआ है बॉस, इसका कुछ ऐसी गिनता नहीं है कि ये आज है करके।
तो पालिका वाले आते नहीं क्या कचरा उठाने वाले?
कोई आता नहीं, कोई जाता नहीं, इधर सब रोड पे आते, रोड से चले जाते, इधर किसका ध्यान नहीं।
कब से कब से नहीं आए वो?
अभी इधर तकरीबन तीन महीने से तो कोई नहीं आया।
हम्म।
इससे पहले तो भी थोड़ा बहुत आते थे, कचरे की गाड़ी आती थी, अभी ना कचरे की गाड़ी है ना कुछ है अभी। पर...
क्या नाम आपका?
मेरा नाम शेख जावेद, सुंदर नगर।